सोलापूर शहरातील राजकारण क्षेत्रात हळहळ व्यक्त करणारी बातमी आज सकाळी साधारण 9 वाजण्याच्या सुमारास वाऱ्यासारखी पसरली. अत्यंत वेदनादायक आणि दुःखद अशी बातमी होती ती म्हणजे सोलापुरातील शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेले महेश अण्णा कोठे यांच्या निधनाची. महेश अण्णा कोठे हे प्रयागराज येथे म्हणजेच उत्तर प्रदेश येथे महाकुंभ मेळ्याच्या दरम्यान गेले होते. त्यावेळी नदीत स्नान करून बाहेर आल्यानंतर त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आल्याची माहिती समोर आली आहे. महेश कोठे यांच्या अचानक अशा निधनाने, त्यांच्या एक्झिटमुळे सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे. संपूर्ण सोलापूर शहर आज शोककळामध्ये पसरलेला आहे. शोककळा सोलापूर शहरात आहे. अत्यंत वेदनादायक अशी दुर्दैवी घटना ही माहिती समोर आल्यानंतर त्यांच्या सोलापूर शहरातील मुरारजी पेठ, अर्थातच सोलापुरातील कल्पना थिएटर परिसरात असलेल्या मुरारजी पेठेतील राधाश्री या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहावयास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता ही थेट दृश्य राधाश्री निवासस्थानातील आहेत. राधाश्री निवासस्थानाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात त्यांच्या अनुयायांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची गर्दी पाहावयास मिळत आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आपल्याला पाहावयास मिळत आहेत. प्रत्येकजण दुःखात दिसून येत आहे, कारण अण्णांची अशी एक्झिट खरं तर कुणीच विचार केलेला नव्हता. अण्णा केवळ 57 ते 58 वर्षाचे होते आणि मागच्या काही वर्षांपूर्वीपासून ते 5 ते 6 वेळा विधानसभाची निवडणूक लढवलेली आहेत. मात्र दुर्दैव असं आहे की त्यांना यश प्राप्त झालेलं नव्हतं. नुकताच झालेल्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये त्यांचे पुतणे असलेले देवेंद्र कोठे मात्र आमदार झाले होते आणि महेश कोठे यांना पराभव पत्करावा लागलेला होता. महेश अण्णा कोठे हे सोलापूर महानगरपालिकेचे महापौर होते, माजी महापौर होते ते. त्यांचा महापौर असतानाचा पासून ते त्यांच्या या निधनापर्यंतचा प्रवास जो आहे राजकारणातला, त्यांचं राजकारणात मोठा असं प्राबल्य होतं. त्यांचे जवळपास 7 ते 8 नातेवाईकच हे त्यांच्या मध्ये महापौर असताना आणि नंतरच्या काळात सुद्धा महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते. 2017 मध्ये महानगरपालिकेची निवडणूक जेव्हा झालेली होती तेव्हा त्यांचे एकूण जवळपास 20 ते 22 नगरसेवक निवडून आलेले होते शिवसेनेमध्ये ते असताना. त्यात घरचे 7 नगरसेवक होते, म्हणजेच नातेवाईकांपैकी 7 नगरसेवक होते. त्यांचा मुलगा प्रथमेश कोठे हा देखील नगरसेवकच आहे. मात्र आता त्यांच्या जाण्याने संपूर्ण सोलापूर शहरासह राज्यभरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रयागराज म्हणजेच उत्तर प्रदेश येथून त्यांचे पार्थिव शरीर जे आहे ते विमानाने सोलापुरात आणण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. संध्याकाळपर्यंत त्यांचे विमानाने पार्थिव शहर जे आहे ते सोलापुरात आणण्यात येण्याची शक्यता आहे. त्यांचे पार्थिव शहर सोलापुरात आणण्यानंतर त्यानंतर त्यांचे पार्थिव शरीर जे आहे ते लोकांना अंतिम दर्शनासाठी राधाश्री या निवासस्थानी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर जशी आपल्याला माहिती मिळते की त्यांचं अंत्यविधी कधी होईल आणि कोणत्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येईल, ते आम्ही आमच्या आझादी बचाव चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतच राहू. पाहत रहा Azadi Bachao news channel Solapur.